अय बाजू उठो, अय बाजू बहन पाणी.
पंधरा ते सतरा दिवस होऊन गेले, अजूनपर्यंत काही कारवाई केली नाही.
एक म्हणायचं की मी संजय पवारचा मुलगा आहे आणि एक म्हणायचं मी कौलचा मुलगा आहे म्हणे.
माझी बहिणींचे दोन मुलं, एक भाचा, बहीण, चार असे चार जीव गेले तरी अजूनपर्यंत ते बाहेर कसे फिरताय? त्यांना आतापर्यंत अटक केलेली नाही आहे.
पुण्यातल्या ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणाच्या आधी जळगावात एक hit and run प्रकरण घडलं होतं. बिल्डर आणि नेत्याच्या मुलाने चार जणांना चिरडलं होतं. या घटनेत एका गरीब कुटुंबातील महिला आणि तीन लहान मुलं ठार झाली होती. दुचाकीला धडक देणाऱ्या कारमध्ये गांजाही सापडला होता. पण ही घटना घडल्यानंतर पंधरा दिवस उलटले तरी आरोपी मोकाट आहेत. त्यामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उभे राहिलेत. पुण्यातली घटना देशभर गाजत आहे, पण जळगावची घटना मात्र दाबण्यात आल्याची चर्चा आहे. हा ॲक्सिडेंट सात मे रोजी सायंकाळी घडला. वत्सला चव्हाण नावाची आशा सेविका काम आटोपून तिची दोन मुलं आणि भाच्यासोबत दुचाकीने घरी परतत होती. त्यांच्या दुचाकीला रामदेववाडी गावाजवळ एका भरधाव कारने धडक दिली. त्यात चौघांचा मृत्यू झाला होता. मिळालेल्या माहितीनुसार या कारमध्ये अभिषेक कौल नामक बिल्डर आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांची मुलं होती. बिल्डरचा मुलगा अर्णव ही कार चालवत होता. हे दोघेही नशेत असल्याचा आरोप आहे. या संपूर्ण घटनेची कहाणी जे कुटुंबाचे प्रमुख आहेत सरदार चव्हाण, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सरदारजी, मला सांगा नेमकी नेमका अपघात हा कसा घडलेला होता, त्या दिवशीचा घटनाक्रम काय होता?
त्या दिवशी तारीख सात तारखेचं व्यवहार हे होता. ॲक्च्युली माझी मिसेस जी आहे रामदेववाडी इथे आशा सेविका म्हणून कार्यरत आहे. तर इथे त्यांची ड्युटी आटपून सनी समजा संध्याकाळी साडेचार पावणे पाचच्या दरम्यान ते घरी जात असताना इथे आमच्या बाजूला रामदेववाडीच्या टेकडीवर समोरून दोन कार आले आणि ओ त्या कारचा असं वेग होता जास्त की ओव्हरटेक करताना माझ्या मिसेसला त्यांनी ऑन the spot उडवून टाकला तिथे. आणि त्या हिच्यामध्ये माझे दोन मुलं आणि माझी मिसेस आणि प्लस एक भाचा हे जागीच हे होऊन गेले समजा. आम्ही जेव्हा मी M I D C police स्टेशनला गेलो, आता मी समजा तर बारा दिवसापासून मी तिकडे आमच्या गावाकडे होतो मूळ गावाला, तर मी त्याच्यानंतर आलो इथे, तर मी तपास करायला गेलो M I D C police स्टेशनला. जे तपास अधिकारी आहे मनोरे साहेब म्हणून कोणी आहे आणि जे पी I आहे तिथले आव्हाड साहेब, आम्ही त्यांच्याशी भेटलो आणि तपास अधिकाऱ्याशी बोलणं केलं तेव्हा त्यांनी आम्हाला हेच उत्तर दिलं की अजून व जे आरोपी आहे ते हॉस्पिटलला आहे आणि त्यांच्यावर उपचार चालू आहे असं ते आम्हाला बोलले. अजूनपर्यंत त्यांना अटकसुद्धा काही नाही, फक्त गुन्हा दाखल केला आहे, आरोपीला अटक झालेली नाही आजपर्यंत.
पोलिसांनी नेमका गुन्हा कोणावर दाखल केलाय, काही नावं समोर आलीत का?
नावं पण निष्पन्न केले नाही अजून, पण आहे जे आहे जळगावचे समजा दोन मोठे चांगले लोक आहे. एक संजय पवार म्हणून त्यांचा एक मुलगा आहे जे बे जिल्हा बँकेचे चेअरमन आहे, त्यांचा एक मुलगा, आणि एक कॉन्ट्रॅक्टर आहे अभिषेक कौल, अभिषेक कौल म्हणून त्यांचा एक मुलगा आहे. हे दोन नावं तर आहे आम्हाला कन्फर्म.
ही नावं कन्फर्म झालीत, पण मग पोलिसांवर काही दबाव आहे का? त्या संदर्भात तुमचं पोलिसांशी काही बोलणं झालंय का?
आम्हाला तर असं दिसून येतं आहे की या जो अजूनपर्यंत समजा आरोपींवर तर गुन्हा दाखल तर आहेच, पण आज ह्या अपघाताला कमीत कमी पंधरा ते सतरा दिवस होऊन गेले, अजूनपर्यंत काही कारवाई केली नाही. तर याच्यामुळे असं वाटतं आहे की त्यांच्यावर जे पोलीस प्रशासनावर आहे ते यांचा दबाव तर आहेच असं आम्हाला तर जाणून येतं आहे आता.
आता नेमकी तुमची मागणी काय असणार आहे आणि जर समजा पोलिसांनी या प्रकरणात कडक कारवाई नाही केली तर तुमची भूमिका काय असेल?
नाही, मागणी आमची एकच आहे, जे गुन्हा झाला आहे आणि जे आरोपी आहे त्यांना सजा व्हायला पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि जर नाही न्याय मिळाला आम्हाला तर आम्ही तर आठ ते दहा दिवसाच्या आत नाही झालं, आरोपी अटक नाही झाले तर आम्ही जन आक्रोश मोर्चा आम्ही काढणार आहे.
वत्सलाबाई यांचे भाऊ आहेत, ते या घटनेचे प्रत्यक्ष साक्षीदार आहेत. घटना घडल्यानंतर सर्वात आधी ते स्पॉटला होते. त्या ठिकाणी त्यांनी नेमकं काय पाहिलं ते देखील आपण जाणून घेऊया. दादा, तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला या अपघाताची माहिती मिळाली, तुम्ही सगळ्यात आधी तिथं पोहोचले, नेमकी काय परिस्थिती होती, त्या गाडीमध्ये कोण होतं?
असं माहिती पडताच की आम्ही घरून पाचच मिनिटात अंतरावरती ॲक्सिडेंट झालेला होता, तो पाच मिनिटात आम्ही तिथं पोचून गेलो. पोचल्यानंतर जेव्हा अपघात बघितलो आम्ही तेव्हा तर आमच्या डोक्यातलं डायरेक्ट मेंदू सटकायला केलं होतं. काय बघायचं आणि कसं करायचं, थांबायची सुद्धा इच्छा न व्हायची. स्वतःहून बहीण असल्या बहीण होती तरी आम्ही इच्छा तर एकदमच गंभीर होऊन गेली होती की विचारच विचिल पिचिल होऊन गेलो होतो. तेव्हा बहिणीकडे बघितलं, मुलांना बघितलं, अक्षरशः माझ्या जो दीड वर्षाचा भा दोन वर्षाचा भासा होता सोमेश, त्याला तर बघून एकदम अंगात काटे येत होते आमच्यावाले. आणि दुसरी गोष्ट, ह्या दोघीचे दोघी गाडीमध्येच बसलेले होते, त्यांना आम्ही बाहेर काढलो. त्यांना मारठोक केली नाही, कोणालाच काही केलं नाही आहे. त्यांना हातसीर बाहेर काढून त्यांना बसवलं, त्यांचे फोटो वगैरे घेतले, नाव गाव विचारताच खेपी आमचे गावातले काही कर्मचारी, पोलीस पाटील वगैरे ते आले आणि दांगडो होऊन गेलो तिथं. लगेच काठीमार, दगडफेक वगैरे चालू केली करून दिली त्या लोकांनी. बाकीचे लोक म्हणायचे मारू नका, मारू नका, ड्रायव्हरला मारू नका, कोणी मारत नव्हते असतानाही पोलीस पाटील इथे वावरताचे हे इथं तिथे येऊन दांगडो करायला लागून गेले होते हातोहात.
पण जे गाडीमध्ये दोन जण होते त्यांना तुम्ही ओळखतात का? त्यांची काही ओळख पटली का?
बिलकुल बिलकुल ओळखतो. त्यांच्या समक्ष आम्ही फोटो काढलेला आहे मोबाईलमध्ये, हे दोन जण आहे म्हणून. त्यांना नावं गावं विचारले होते, कुठले आहे काय आहे ते प्रॉपर जळगावचे सांगितले. आणि एक म्हणायचं की मी संजय पवारचा मुलगा आहे आणि एक म्हणायचं मी कौलचा मुलगा आहे म्हणे, अभिषेक कौल. स्पष्टपणे तिथं जागेवर सांगून दिले होते त्यांनी.
पोलिसांनी मग जर काही प्राथमिक तपास केला त्यात या बाबींचा त्यांनी उल्लेख केलेला आहे का? तुम्ही त्यांना ही नावं सांगितलीत का?
त्या पंचनामामध्ये त्यांच्या गाडी जेव्हा आम्ही डेड बॉडी उचलू देत नव्हते त्यांना, पोलीसवाल्यांना सगळे काही पोलीस कर्मचारी वगैरे आले होते, डेड बॉडी काही उचलू देत नव्हते, कारण की आम्हाला न्याय पाहिजे होता. आज आमच्या इथं पूर्ण घर उद्ध्वस्त होऊन गेलं आहे, त्यामुळे लोकांचा पण आक्रोश होता की आपल्याला जिथपर्यंत न्याय मिळत नाही तिथपर्यंत आपण बॉडी त्यांना द्यायची नाही हातात. तर पी आयची पी आयची मागणी केली होती आम्ही. आमचे ते आव्हाड साहेब आलेले होते इथं, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुमची पाठिंबाला आम्ही आहोत म्हणून तुम्ही बॉडीला सिव्हिल हॉस्पिटलला न्या पी एमसाठी, तर आपण पुढची प्रोसिजर काय आहे तुम्हाला आम्ही प्रतिसाद देऊ म्हणे या गोष्टीचा. पण प्रतिसाद आजचा मिळाला की आज सतरा दिवस होऊन गेले तरी पण काहीच नाही. आज आरोपी त्यांच्या ताब्यात नाही, बिनधास्तपणे जळ मुंबईला पाठवून दिले त्यांनी, काही कारवाई न करताना आज आजपर्यंत त्यांच्यावरती काही ड्रायव्हर म्हणून गुन्हा दाखल केला नाही.
आपण बघू शकतो ही घटना उलटून आता जवळपास पंधरा दिवसांपेक्षा अधिकचा कालावधी झालेला आहे. प्रत्यक्षदर्शींनी या घटनेतील संशयित आरोपींची नावं देखील सांगितलेली आहेत. असं असताना पोलिसांची जी भूमिका आहे ती कुठंतरी संशयास्पद असल्याचं स्पष्ट होत आहे.
ज्या कारने धडक दिली त्यात गांजाही सापडलाय, पण पोलिसांनी गांजा सापडल्याची कलमं उशिराने लावली. एवढंच नाही तर अपघात होऊन पंधरा दिवस उलटले तरी संशयित आरोपी तरुणांचा ब्लड रिपोर्ट आलेला नाही.
आज पंधरा दिवस होऊन गेले तरी पण आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि पुण्याला जी घटना झाली त्यांना लगेच अटक केली. तर वरतून जो दबाव होता, देवेंद्र फडणवीस मुख्य उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार आणि राहुल गांधी तिथपर्यंत पोचले आणि त्यांना अटक करण्याचा आदेश दिला. पण आमची घटना आज पंधरा दिवस झाले, आजपर्यंत ते ज्यांनी आरोपींना अजून अटक केलेली नाही आहे.
माझी बहिणींचे दोन मुलं, एक भाचा, बहीण, चार असे चार जीव गेले तरी अजूनपर्यंत ते बाहेर कसे फिरताय? त्यांना आतापर्यंत अटक केलेली नाही आहे. हे असं का होतंय? आम्हाला फक्त न्याय मिळाला पाहिजे, दुसरं काही नको.
पुण्यानंतर दाबलं गेलेलं जळगावचं प्रकरण पुन्हा चर्चेत आलं. त्याबद्दल पोलिसांनी काय भूमिका मांडली तेही पहा.
यातील जे संशयित व्यक्ती फिर्यादीने फिर्यादमध्ये नाव घेतलं होतं त्या दोघंही व्यक्तीमध्ये एक अर्णव अभिषेक कौल आणि अखिलेश संजय पवार ह्या दोन व्यक्ती त्या ठिकाणी गाडीजवळ उभ्या होत्या असं फिर्यादीमध्ये नमूद आहे. त्या अनुषंगाने आपण त्यांचा शोध घेतला असता त्यातील व्यक्ती हा बॉम्बे येथे नानावटी हॉस्पिटल आणि बॉम्बे हॉस्पिटल इथे ॲडमिट असल्याचं आपल्याला आता माहिती आहे. त्या अनुषंगाने आपली टीम बॉम्बेला रवाना झालेली आहे.
सर, या प्रकरणामध्ये जे मृतांचे नातेवाईक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस राजकीय दबावाखाली काम करतायत आणि त्यामुळेच आरोपींना अजूनपर्यंत अटक झालेली नाही. नेमकी वस्तुस्थिती काय?
असा कुठलाही प्रकार नाही आहे. कायदेशीर प्रक्रिया पार पाडतो आहोत. कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्यामुळे त्यांना अटक करता आलेली नाही आहे. ज्या दिवशी ते हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होतील त्या दिवशी आपण त्यांना, जो याच्यामध्ये ड्रायव्हर होता, जो गाडी चालवत होता, त्याला आपण अटक करणार आहोत.
सर, नेमकी गाडी कोण चालवत होतं त्या संदर्भात काही आली माहिती तपासात?
प्राथमिक तपासामध्ये ही गाडी अर्णव अभिषेक कौल हा चालवत असल्याचे आपल्या तपासात निष्पन्न होतं.
या प्रकरणात पोलीस दिरंगाई का करतायत? आरोपींचे ब्लड रिपोर्ट यायला एवढा उशीर का? मंत्री गुलाबराव पाटील, गिरीश महाजन आणि अनिल पाटील गप्प का बसलेत? असे एक ना अनेक प्रश्न जळगावकर विचारतायत. तुम्हाला या साऱ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.